भाजपच्या माजी नगरसेवकाची आता एसआयटी कडून चौकशी केली जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. ज्ञानेश्वर पतंगे याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील, आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ज्ञानेश्वर, दत्ता खाडे यांची एसआयटी कडून कसून चौकशी केली जाणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते, काय अधिक तपशील?
रेश्मा, दत्ता खाडे हे पुण्याचे माजी नगरसेवक आहेत आणि त्यांची एसआयटी Santosh Deshmukh खून प्रकरणातील आरोपी Walmik Karad याच्याशी संबंध असल्याच्या कारणावरून खरं तर ही चौकशी झालेली आहे.
हम्म
आणि यामध्ये विशेष म्हणजे Walmik Karad याची पुण्यामध्ये जी संपत्ती सापडली आणि त्या अनुषंगाने एसआयटीने ज्यावेळेस तपास सुरू केला त्यावेळेस त्यांनी त्यांनी संशयी म्हणून दत्तात्रय खाडे यांची आज बीड येथील एसआयटी ऑफिसमध्ये चौकशी केली. जवळपास तासभर ही सगळी चौकशी चालली.
बरं,
आपल्याला सूत्रांनी ज्या जी माहिती दिली त्या माहितीनुसार दत्तात्रय खाडे हे पंकजा मुंडे यांचे निकटवर्ती मानले जातात. ते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे निकट जवळचे कार्यकर्ते होते आणि त्यांना जी चौकशीला एसआयटीने बोलवलं त्यांनी काल एसआयटीने त्यांना रितसर पत्र दिलं होतं आणि त्या पत्रानुसार आज ही बीड च्या एसआयटी ऑफिसमध्ये चौकशी झाली.
हम्म
रेश्मा.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.